सार्वजनिक बांधकाम विभागाचा अजब कारभार सुरू असून कडक उन्हाळ्यात तालुक्यात रस्त्याच्या दुतर्फा झाडं लावण्यात येत आहेत. एकीकडे झाडं लावली जात आहेत तर दुसरीकडे कडक उन्हामुळे लावलेली झाडं करपून जात आहेत. कडक उन्हाळ्यात लावली जात असलेली ही झाडं जगवण्यासाठी नाही तर ठेकेदार आणि अधिकाऱ्यांना जगवण्यासाठी लावली जात असल्याचा आरोप नागरिकांकडून केला जातोय. जिल्ह्यातील सार्वजनिक बांधकाम विभागातील सर्व रस्ता दुतर्फा वृक्ष लागवड केली जाते. यासाठी शासनानं कोट्यवधी रुपये खर्च केलेत. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या या अजब कारभारामुळे नागरिकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. राजकीय नेते मात्र याकडे दुर्लक्ष करतायत. जेसीबीच्या सहाय्यानं छोटे छोटे खड्डे मारण्यात आले होते. पावसाळ्यात झाडं लावण्यासाठी खड्डे मारले असावेत असं नागरिकांना वाटत होतं. मात्र गेल्या काही दिवसापासून चक्क जंगली झाडं लावायला सुरुवात केल्यामुळे नागरिकातून आश्चर्य व्यक्त करण्यात येत आहे. खड्ड्यात पाणीही न घालता सुक्या मातीत झाडं लावली जात आहेत. गेले काही दिवस तापमानात कमालीची वाढ झाली आहे. तब्बल पस्तीस ते त्रेचाळीस डिग्री तापमानाची नोंद होते. कडक उन्हामुळे लावलेली झाडं सुकून जात आहेत. कदम, पळस, बहावा, गुलमोहर, वड, मोहगणी, पंगेरा, शामली, बकुळ, अर्जुन, करंज, ताम्हण, पिंपळ अशा प्रकारची जंगली झाडं लावली जात आहेत. साधारणतः झाडं लागवड ही पहिल्या पावसानंतर जून जुलै महिन्यात केली जाते. त्या दरम्यान जमिनीत ओलावा असतो, तापमान कमी असतं. अशा वातावरणात झाडं लावली जातात. त्यामुळे पुढचे चार महिने निसर्गच त्या झाडांना जगवण्याचा प्रयत्न करतो. मात्र कडक उन्हाळ्यात जमिनीत पाणी नसतं. समजा पाणी घातलं तरी त्याचा होणार निचरा आणि कडक उन्हामुळे बाष्पीभवन होत असल्यामुळे झाडांच्या मुळापर्यंत पाणी जात नाही. झाडं लागून सार्वजनिक बांधकाम विभाग काय साध्य करीत आहे असा प्रश्न सर्वांनाच पडला आहे. खरं तर झाडं लावणं, त्यांचं संवर्धन करणं यासाठी तांत्रिक दृष्टीनं कृषी विभागात त्या विषयाची तज्ज्ञ मंडळी असताना सार्वजनिक बांधकाम विभागानं बांधकाम सोडून चक्क झाडं लावण्याचं, ते पण कडक उन्हाळ्यात हाती घेतलेलं काम सर्वांनाच आश्चर्यचकित करणारं आहे. दरवर्षी शासनाच्या विविध विभाग, स्वयंसेवी संस्थांकडून वृक्ष लागवड केली जाते. त्यावर शासनाचे लाखो रुपये खर्च केले जातात. मात्र लावलेली झाडं किती जगतील याचा आढावा घेतला जात नाही. अन्यथा एवढ्यात सगळीकडे जंगलं दिसली असती. गेल्या काही दिवसांपूर्वी कणकवली तालुक्यात हरकुळ खुर्द येथील ग्रामस्थांनी उन्हाळ्यात लावण्यात येत असलेल्या या झाडांबाबत तीव्र विरोध केला होता आणि याबाबत आवाज उठवण्यात आला होता. मात्र या सर्वांनी दुर्लक्ष करत केवळ उद्दिष्ट प्राप्त करण्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाकडून वृक्ष लागवडीची मुजोरी सुरू आहे. शासनाचे लाखो रुपये असे मातीत घातले जात आहेत. त्यामुळे नागरिकांकडून तीव्र संताप व्यक्त केला जातोय. नितेश राणे जिल्ह्याचे पालकमंत्री झाल्यावर जिल्ह्यातील कामाचा दर्जा आणि जलद गतीनं काम होण्यासाठी अधिकाऱ्यांवर अंकुश ठेवत आहेत. अल्पावधीत त्यांनी आपल्या कामाचा ठसा उमटवला आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांच्या या अशा चुकीच्या पद्धतीमुळे कार्यक्षम मंत्र्यांच्या प्रतिमेला डाग लागू नये यासाठी अशा अधिकाऱ्यांच्या कार्यपद्धतीवरती पालकमंत्री नितेश राणे लक्ष देतील का, असा सवाल सर्वसामान्य जनतेकडून उपस्थित केला जातोय. Kishor Jaitapkar, Sindhu reporter live, Vaibhavwadi.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.